हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं किचन क्वीन वसुंधरामध्ये. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत झणझणीत आणि रुचकर अशी thapiv vadi. Thapiv vadi हा पदार्थ जो आहे तो एक पारंपरिक पदार्थ आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये देखील या वडीला एक विशेष स्थान दिलं जातं. तर आज आपण अशी ही thapiv vadi कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर ही thapiv vadi कशी बनवायची हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करूयात. सुरुवातीला मी कढई जी आहे ती व्यवस्थित गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये तीन टेबलस्पून होईल इतकं तेल ॲड केलेलं आहे. तेल पसरवताना आपल्याला बाजूने व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये मोहरी घालायची आहे. तर मी अर्धा टीस्पून होईल इतकी मोहरी त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. मोहरी तडतडली की त्याचबरोबर मी इथं जिरे घालणार आहे. जिरे वापरताना मी दीड टीस्पून होईल इतके जिरे जे आहेत ते ॲड केलेले आहेत. जिरे आणि मोहरी तडतडली आहे. आता आपल्याला यामध्ये आलं, लसूण आणि मिरची याची पेस्ट ॲड करायची आहे. या ठिकाणी मी घेताना हिरवी मिरची घेतलेली आहे. सात ते आठ हिरवी मिरची, दोन इंच होईल इतकं आलं आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या यांची मी एक चांगली पेस्ट बनवली आहे आणि ती यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. या ठिकाणी मी गिर-, मिरची घेताना खूप तिखट अशी घेतलेली नव्हती, त्यामुळं मिरच्या मी काय केलेल्या आहेत थोड्याशा जास्त घेतलेल्या आहेत. आपल्याला ही वडी जी आहे ती थोडीशी झणझणीत अशी बनवायची आहे, त्यामुळं मिरची आणि आलं यांचं प्रमाण जे आहे ते मी काय केलेलं आहे थोडंसं जास्त ठेवलेलं आहे. आलं, लसूण, मिरची यांची पेस्ट ॲड करताना गॅसची फ्लेम जी आहे ती मी काय केलेली आहे बघा थोडीशी मंद केलेली आहे, कारण तेल जे आहे ते खूप चांगलं तापलं गेलं होतं. आता ही जी पेस्ट आहे ते मी तेलात चांगली पर-, व्यवस्थित परतून घेणार आहे. तेलात पेस्ट घातल्यानंतर आपल्याला लसणाचा एक चांगला छान असा सुगंध यायला लागलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्या वडीला एक चांगली चव येणार आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची या पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत मी ती पेस्ट तेलामध्ये छानशी परतून घेतलेली आहे आणि यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडासा हिंग ॲड करायचा आहे. हिंग ॲड करताना मी पाव टीस्पून होईल इतका हिंग याच्यामध्ये ॲड केलेला आहे. हिंग जो होता तो थोडासा उग्र होता, त्यामुळे मी हिंगाचं प्रमाण आहे ते कमी ठेवलेलं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये हळद ॲड करायची आहे. हळद घेताना आपल्याला अर्धा टीस्पून होईल इतकी हळद जी आहे ती मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. हिंग आणि हळद आपण तेलामध्ये छानशी परतून घेऊया, सगळ्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. यानंतर आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी जे आहे ते मी आता इथं गार पाणीच घातलेलं आहे. जर तुम्हाला खूप घाई असेल तर पाणी ऑलरेडी गरम करून घ्यायचं आणि ते याच्यामध्ये ॲड करायचं. या ठिकाणी मी जवळजवळ दोन बाउल होईल इतकं पाणी यामध्ये ॲड करून घेणार आहे. मी इथं पाणी जे आहे ते अंदाजे घातलेलं आहे, तुम्ही अंदाजे घालू नका, तर बरोबर ते बाउलनं मोजून घ्यायचं. पाणी ॲड केल्यानंतर मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि या पाण्याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. जे काही मीठ असेल ते सगळं त्याच्यामध्ये नीटसं मुरलं गेलं पाहिजे. उकळी आणताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवर आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. नंतर याला उकळी आली की आपल्याला यामध्ये हरभरा डाळीचं पीठ ॲड करायचं आहे. हरभरा डाळीचं पीठ जे लागेल ते बघा आपल्याला आपण पाणी घेताना दोन बाउल घेतलं होतं, या ठिकाणी आपल्याला तीन ते साडेतीन वाटी होईल इतकं हरभरा डाळीचं पीठ लागणार आहे. तर गॅसची फ्लेम हाय असतानाच आपल्याला यामध्ये हरभरा डाळीचं पीठ जे आहे ते चमच्यानं थोडं थोडं करून ॲड करायचं आहे आणि जर त्याच्यामध्ये थोड्याशा गुठळ्या जरी झालेल्या दिसत असतील तर त्या गुठळ्या ज्या आहेत त्या नंतर पूर्ण जे पीठ आहे ते शिजल्यानंतर त्याच्यामध्ये गुठळ्या अजिबात राहत नाहीत. त्यामुळं आत्ता जरी दिसल्या तरी जितक्या पॉसिबल होतील तितक्या गुठळ्या ज्या आहेत त्या आपण काय करायच्या, फोडून घ्यायच्या. आता गॅसची फ्लेम हाय होती, मी गॅसची फ्लेम जी आहे ती कमी केलेली आहे आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये पीठ जे आहे ते ॲड करत जाते. हळूहळू त्या पिठाचा घट्ट गोळा होत चाललेला आहे. आत्तापर्यंत मी जवळजवळ तीन बाउल होईल इतकं पीठ त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता या ठिकाणी हे जे आहे पीठ ॲड करायचं मी थांबवलेलं आहे. आता आपल्याला हा जो गोळा आहे तो आपल्याला छानसा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी सुरुवातीला तो चांगला एकसारखा करवून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावर प्लेट ठेवून तो चांगला शिजू द्यायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला दिसत असेल की ते अजूनही पातळ आहे आणि याची वडी कशी पडली जाईल, तर आपल्याला ती शिजू द्यायची आहे. शिजण्यासाठी त्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा अंश असणं गरजेचं आहे. त्यासाठी मी थोडंसं काय ठेवलेलं आहे, पातळ ठेवलेलं आहे. जसं जसं शिजत जाईल तसं तसं ते काय होईल, आपोआप घट्ट होईल. तर आता ए ही वडी जी आहे ती आपल्याला जवळजवळ काय करायची आहे, एक दहा ते पंधरा मिनिटं मंद आचेवर चांगली शिजू द्यायची आहे. तर आता हा मी चांगला त्यातल्या सगळ्या गुठळ्या ज्या आहेत त्या फोडून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यावर मी प्लेट ठेवलेली आहे आणि प्लेट ठेवून आपल्याला काय करायचं आहे, एक बारा ते पंधरा मिनिटं शिजू द्यायचं आहे. मध्ये मध्ये आपण प्लेट जी आहे ती काढणार आहोत आणि जे काय पिठाचा तयार झालेला गोळा आहे तो आपण काय करणार आहोत, सारखा हलवून घेणार आहोत, जेणेकरून खालचा भाग शिजला जाईल आणि वरचा कच्चाच राहील असा होता कामा नये. जर तुमची वडी जी आहे ती नीटशी शिजली गेली नाही तर काय होणार आहे, ती जास्त वेळासाठी ती टिकणार नाहीये. म्हणून आपल्याला पीठ जे आहे ते चांगलं शिजू द्यायचं आहे. आता या ठिकाणी मी पीठ जे आहे ते मंद आचेवर शिजू देते. तर एका साईडला मी प्लेटमध्ये थोडंसं तेल ॲड केलेलं आहे आणि संपूर्ण प्लेटला मी काय केलेलं आहे, तेल जे आहे ते सगळीकडे पसरवून घेणार आहे. असं केल्यामुळं वडी जी आहे ती आपल्याला काय होणार नाही, त्या प्लेटला चिटकून बसणार नाही, इझिली आपल्याला ती काढता येईल. पंधरा मिनिटासाठी मी छानशी वडी जी आहे ती शिजू दिली होती. आता हे जे तयार झालेला पिठाचा गोळा आहे तो मी या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हा जो शिजून तयार झालेला गोळा जो आहे तो मला त्या पूर्ण प्लेटमध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी वाटीला थोडंसं पाणी लावलेलं आहे आणि त्यानंतर मी ती वाटीनं काय करते, तो प्रेस करून घेते. सुरुवातीला जर आपण हात लावला तर ते काय होईल, आपल्याला भाजण्याची शक्यता आहे, म्हणून मी वाटीला थोडंसं अगदी नॉमिनल असं पाणी लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी ते वाटीनं प्रेस केलेलं आहे. आता त्यातली वाफ जी आहे ती रिलीज झालेली आहे. वाफ रिलीज झाल्यानंतर मी काय करणार आहे बघा, हातानंच त्याला सगळीकडे एकसारखं होईल या पद्धतीनं आपल्याला ती पसरवून घ्यायची आहे. वडी पसरवताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की ती सगळीकडं प्लेन आणि एकाच जाडीची तयार व्हावी, नाहीतर एकीकडं खूप जाड थर बसलेला आहे आणि एकीकडं पातळ झालाय असा होता कामा नये. त्याचबरोबर वडी जी काय पसरवतोय ती खूप अशी पातळ पसरवायची नाही, थोडीशी त्याला जाडी ठेवायची, नाहीतर आपल्याला ती काढताना जी आहे ती व्यवस्थित काढता येणार नाही, ती मधीच ब्रेक होईल. तर यासाठी आपल्याला थोडासा जाडसा असा त्याचा थर ठेवायचा आहे. हा जो तयार गोळा आहे तो आपल्याला पसरवताना गरम असतानाच पसरवून घ्यायचा आहे. तो जर गार झाला तर नंतर तो व्यवस्थित सेट होणार नाही, त्यामुळे थोडंसं हाताला भाजलं तरी आपण तो गरम असतानाच पसरवून घेणार आहोत. सगळीकडे एकसारखी अशी माझी वडी जी आहे ती व्यवस्थित पसरवून झालेली आहे. त्यानंतर मी इथं खोवलेला नारळ घेतलेला आहे. ओल ए अर्धा खो नारळ जो आहे तो मी घेतला होता, तर तो खोवून घेतलेला आहे. तो जो खोवलेलं खोबरं आहे ते आता आपल्याला याच्यावर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला आवडत असेल तसं खोबरं जे आहे ते व्यवस्थित प-, पसरवून घ्या. खोबरं पसरवण्यापूर्वी एकदा नारळ जो आहे तो खाऊन चेक करा, त्याची चव जी आहे ती कशी आहे बघून तो नारळ जो आहे तो आपल्याला वापरायचा आहे. तर सगळीकडे मी हे खोवलेलं खोबरं जे आहे ते स्प्रेड करून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला यावर बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा जी आहे ती सुद्धा आपल्याला याच्यावर स्प्रेड करून घ्यायची आहे. खोबरं आणि कोथिंबीर घातल्यामुळं आपल्या वडीची चव जी आहे ती आणखी वाढणार आहे आणि वडी आपली मऊ होण्यासाठी आणखी मदत होणार आहे. तर सगळीकडं अशा प्रकारे मी खोबरं आणि कोथिंबीर जी आहे ती स्प्रेड करून घेतलेली आहे. खोबरं आणि कोथिंबीर स्प्रेड करून झाल्यानंतर आपल्याला ही जी वडी आहे ती पूर्ण आपल्याला गार होऊ द्यायची आहे. पूर्ण मी ही जी लावलेली वडी होती ती पूर्ण गार होऊ दिलेली आहे आणि त्यानंतर गार झाल्यानंतर आपल्याला ती कट करायची आहे. तुम्हाला ज्या आकारात हवी असेल त्या आकारात तुम्ही कट करू शकता. जशी लहान मोठी कोणती साईज हवी आहे त्याप्रमाणे आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. वडी गरम असतानाच कट करायची नाही, ती व्यवस्थित कापली जाणार नाही, त्यामुळे आपल्याला ती गार होण्यापर्यंत आपल्याला वाट बघावी लागणार आहे. या ठिकाणी मी कट करताना मला वडीचा आकार जो आहे तो डायमंड शेपमध्ये पाहिजे होता, तर त्या आकारानुसार मी ते व्यवस्थित असं कट करून घेणार आहे. वडी जी आहे ती कट करून झालेली आहे, ती आता आपण हलक्या हातानं या प्लेटमधून काढून घेणार आहोत आणि दुसऱ्या प्लेटमध्ये खाण्यासाठी म्हणून आपण सर्व करणार आहोत. तर अशा प्रकारे फायनली आपली thapiv vadi जी आहे ती तयार झालेली आहे. तर ही होती आपली आजची thapiv vadi बनवण्याची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.